तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपली गाडी आली आहे घरी, कारण ही कॅरेट उतरवायचे, तर नवीन कॅरेट आणायचे. हो का, कॅरेट उतरवायले तर अर्धे झाले, तर काय ड्रायव्हर वरून द्यायले काय झाले. हो का, मुंगा मारायलेत म्हणजे रसी मारायलेत माग, लगेच निघाला. हे आपले ड्रायव्हर आला नूर शेख, हे ह्या गाडीवर ड्रायव्हर आहेत. काय आपण आपल्याला पण येते गाडी म्हणून घेतली गाडी. आला आपण कॅरेट घ्यायला. हो का, टाकायलेत कॅरेट. हो का, छोटा जामून कसा आहे, टाकलेत कॅरेट. हो का, सगळे मागटले 4-5 कॅरेट टाकावं लागते शो म्हणून टाकले तेवढ्यात काय. हो का, मारली रसी लगेच नाशिक टाईप. नात करते काय, नाशिक वाढावं लागतंय हो, उगं नाही. तेवढ्यात काय तेव्हा आलू बाह्या बघाल ते मोहरी गाडीत मारली माग रशी, निघालाव लगेच. तेवढ्यात आलाव कारखान्यावर, तर काय हो का गर्दी, 1 किलोमीटर गर्दी होती राव. नुसत्या ट्रॅक्टर थांबलेले होते. हो का, बघू शकता. हो, नाथ खोळा उग नुसता छकडे 12 टायरे होते नुसतं. हो, छकडे मोप होते. हो का, जागजीचं हा एक कारखाना. हो का, नुसतं फुल ट्रॅफिक झालती राव रोडवर. हे पळसपकून येताना होत, नुसतं फुल भरलेले उग बाहेर थांबलेले आहेत हे. बघूया. हो का, हो का, लई गर्दी हो. मग काय आला फडावर, आज मेथी काढाल ते काय. हो का, काढायले तर काय. हो का, लोड करायचे आता थोडं थांबून. हो का, लेबरची गाडी आपली. मग काय दुसऱ्या जागेवर आलो. हो का, कोथिंबीर काढाय तिथं भरली नाही. कोथिंबीर मात्र एक नंबर आहे, टॉपचा विषय आहे. नातखोळा हिरवी गार उग. हो का, माग पण काढायले तर आणि आम्ही मोहरी काढायला. हो का, इथं ही कोथिंबीर एक नंबर आहे, हिरवी गार उग, काय नाव ठेवाय जागा नाही. हो का, तिथं खालचं झालंय, आता वरचं राहिलंय. हो का, वरचं काढायला. तर चला,
तर आता झालंय काढायचं, लोड ते केलंय सगळं. मग काय तेवढं लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला.